दिल्लीत हे दुसरं अधिवेशन आहे आणि ही खूप स्वागताची बाब आहे. या निमित्ताने परप्रांतातील लोकांना, तिथल्या वाचकांना, तिथल्या समीक्षकांना मराठीच्या साहित्याबद्दलची जाणीव होईल, थोडी बहुत कल्पना येईल. तिथं मराठी पुस्तकाचे स्टॉलही लावण्यात येईल, त्याच्यातून त्यांना कळेल की मराठी साहित्याचा प्रवाह काय आहे. येथे एक गोष्ट मी विशेषत्वाने नोंदवू इच्छितो की स्वातंत्र्यापूर्वी संपूर्ण भारतीय भाषेत बंगाली साहित्य हे केंद्रस्थानी होतं. शरद आणि रवींद्रनाथ टागोर यांचे अनुवाद प्रत्येक भारतीय भाषेत त्या काळी झाले. त्यामुळं बंगाली साहित्य हे सर्व भाषेच्या केंद्रस्थानी जाऊन बसलं. आता ते केंद्र मराठीने उचललं तर या अर्थात की मराठीने मराठी दलित साहित्याचा प्रवाह सुरू झाल्यानंतर तो प्रवाह इतर सर्व भाषेत गेला आणि इतर सर्व भाषेत दलित साहित्याची सुरुवात मराठीने केली, ही अभिमानाची बाब आहे. आसाराम लोमटेंनी लोकसत्तेत दर पंधरवड्याला भारतीय साहित्यातल्या उत्कृष्ट कृतीचा परिचय द्यायला सुरुवात केला. ते परिचय वाचताना मराठी साहित्याच्या मर्यादा जाणवू लागतात. या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मराठीचे समीक्षक आणि वाचक आपल्या साहित्याच्या मर्यादाही जाणून घेतील आणि या साहित्याचं क्षितिज अधिक व्यापक होईल अशी अपेक्षा करतो आणि या संमेलनाला अनेक शुभेच्छा देतो. धन्यवाद.